तरुणाईला नव्या वाटा दाखवणारा, प्रेरणादायी आणि करिअर घडवणारा असा एक खास कार्यक्रम काल माथेरानमध्ये पार पडला. माथेरानचे सुपुत्र प्रवीण जोशीलकर यांच्या संकल्पनेतून आणि माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर यांच्या पुढाकारातून लाखोंची कमाई आणि जगभर प्रवास, क्रूज इंडस्ट्रीत उज्ज्वल करिअरची सुवर्ण संधी या नावानं प्रेरणादायी शिबिराचं आयोजन सन अँड शेड माथेरान इथं करण्यात आले होते. या शिबिरात माथेरान तसंच परिसरातील अनेक तरुणांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. प्रवीण जोशीलकर गेल्या बारा वर्षांपासून क्रूज इंडस्ट्रीमध्ये कार्यरत असून त्यांनी क्रूज इंडस्ट्रीतील प्रचंड संधीचा अनुभव घेतलाय. मेहनत, चिकाटी आणि योग्य मार्गदर्शन असल्यास माथेरानसारख्या छोट्या गावातील तरुणही जगभरातील जहाजांवर काम करून लाखोंची कमाई करू शकतात, असं त्यांचं मत आहे. त्याच भावनेतून त्यांनी हे शिबिर आयोजित करण्याची कल्पना मांडली, ज्याला मनोज खेडकर आणि त्यांच्या टीमनं प्रत्यक्ष रूप दिलं. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून विविध आंतरराष्ट्रीय क्रूज लाईन्समधील तरुण उपस्थित होते. प्रवीण जोशीलकर, अभिराज मेदगे, महेश तुपे, भूषण सावंत, नईम खान, विशाल इंगळे, देवेश पाटील या सर्व वक्त्यांनी आपले अनुभव शेअर करत तरुणांना मार्गदर्शन केलं. त्यांनी क्रूज इंडस्ट्रीतल्या वाढत्या संधी, कामाचं स्वरूप, वेतन श्रेणी आणि जागतिक एक्सपोजर विषयी सविस्तर माहिती दिली.
अ, हा इव्हेंट ठेवण्याचा एकच अ, कारण होतं की मी इंडियामध्ये जसं आलो तर माझ्या डोक्यामध्ये आलं की आता मी क्रूज लाईन इंडस्ट्रीमध्ये जॉईन करून बारा वर्ष झालेत आणि मी एका चांगल्या लेवलला पोझिशनला काम करतोय आणि अ, मराठी माणूस एका चांगल्या लेवलला पोझिशनला काम करतोय, पण इटालियन कंपनीमध्ये. तर आपल्या माथेरानमध्ये मी माझं माथेरानमध्ये शिक्षण झालंय, कॉलेज कर्जत झालंय, तर मला असं वाटलं की मुलांचं पण भविष्य आपल्या माथेरानचं चांगलं व्हावं. जसं मी केलं करिअर हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर, तसंच आपल्या माथेरानची मुलं पण करतील, म्हणून मी माझ्या क्रूज शिपच्या काही मित्रांना बोलवलं आणि हा एक छोटासा सेमिनार ठेवला आणि एक मार्गदर्शन भेटेल मुलांना, मार्गदर्शन भेटेल की कसं जॉईन करायचं कंपनीला, क्रूज लाईन कंपनीला, आणि कसं ते वर्ल्ड ट्रॅव्हल करू शकतात, कसे ते लाखोमध्ये सॅलरी घेऊ शकतात, त्याच्यासाठी हा इव्हेंट ठेवला होता. तर I hope की हा इव्हेंट छान झाला, खूप लोकांपर्यंत हे एक मेसेज गेला की कसं करिअर घडू शकतं इन अ क्रूज इंडस्ट्री. तर त्यासाठी हा एक सेमिनार ठेवला होता आपण की मुलांचं भविष्य आपण खूप सुंदर बनवू, तर त्यासाठी हा इव्हेंट होता.
या शिबिराचं उत्कृष्ट नियोजन राधा खेडकर आणि योगेश जाधव यांनी केलं. संपूर्ण कार्यक्रमात उत्साह, आत्मविश्वास आणि सकारात्मकतेचं वातावरण पसरलं होतं. तरुणांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या अखेरीस मनोज खेडकर यांनी सर्व वक्त्यांचे आभार मानत सांगितलं, माथेरानचा तरुण जर योग्य दिशा आणि आत्मविश्वासानं पुढे गेला तर जग त्याचं आहे. आजचं हे शिबिर त्या प्रवासाची सुरुवात आहे.
माथेरानमध्ये म- मुलांना दुसरा रोजगार तयार होत नाही, त्यामुळे माथेरानची मुलं माथेरानला शिकून परत आल्यावरती स्वतः कुठेतरी टपरी टाकणार, छोटासा पॉइंटवरती व्यवसाय सुरू करणार किंवा लॉजिंगचा व्यवसाय करणार. परंतु तो खरं म्हणजे फार उत्पन्न देणारा व्यवसाय जरासुद्धा राहिलेला नाहीये आणि माथेरानची लोक बाहेर, त्यामुळे माथेरानच्या बाहेर जायला तयार होत नाहीत मुलं. आणि मग इथे आता तुम्हाला बघितलं तर अनेक अ, तरुण इथेच तुम्हाला माथेरानमध्ये राहिलेले दिसतात. बऱ्याचदा तर क्रिकेटमध्येच अ, तरुणांचा ओढा जास्त असतो आणि मग त्यानंतर ते काहीच करत नाहीत. परंतु अशा प्रकारचं एक आकर्षक ज- रोजगाराची संधी किंवा जॉबची संधी आहे असं त्यांना क- कळालं की जिथे महिन्याला अ, लाख रुपयाचा पगार आरामात मिळू शकतो किंवा त्याच्यापेक्षा जास्त, आणि अ, त्या, त्या ठिकाणी जर का साधा वेटर म्हणून जरी गेलं तरी तुम्हाला दोन दोन लाखाची टीप महिन्याला मिळते आणि तुम्ही सहा महिने काम केलं तर वीस लाख रुपये म- वर्षाला तुमचं सेव्हिंग राहतंय. अशा प्रकारचा जॉब तर आजच्या तारखेला दुसरा कुठलाही दिसत नाही आणि हा आकर्षक जॉब मिळवण्यासाठी फार मोठं शिक्षणही लागत नाहीये. तर त्या सगळ्या गोष्टी मुलांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे की जेणेकरून ह्या इथली मुलं शिक्षण शिकावीत, काही अ, कौशल्य त्यांनी आत्मसात करावं जे हॉटेल इंडस्ट्री आणि याच्याशी निगडीत असेल किंवा इलेक्ट्रिशियन, प्लंबर किंवा इतर इंजिनियर जे मेकॅनिकल असतील, अशा सगळ्यांना क्रूजवर चांगला जॉब मिळतो हे त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि ते क्रूजचा जॉब मिळवणं किती सोपं आहे आणि कुठलाही फार मोठा खर्च येत नाही, चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाच्या वरती खर्च येत नाही. हे सगळं कळाल्यावरती हे माझ्यासाठी पण अचंबित करणारं होतं आणि माझ्यासाठी पण ज्ञानात भर घालणार होतं. त्याचा स- सर्वांना उपयोग होईल. येणाऱ्या काळात माथेरानची बरीच मुलं या ह्या इंडस्ट्रीकडं आणि क्रूज इंडस्ट्रीकडे आकर्षित होतील आणि अं, मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी ते याच्यातून निर्माण करतील.
Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, माथेरान.